नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, वाल्मिक कराड यांच्याबद्दल अतिशय धक्कादायक माहिती समोर येते. अंजली दमानिया यांनी एक पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये ही सगळी माहिती समोर येते आहे. काय आहे, अंजली दमानिया यांनी news 18 लोकमत यांच्याशी फोनवरती या सगळा प्रकार सांगितलेला आहे. ऐकूयात काय म्हणतायत अंजली दमानिया फोनवरून.
कसं आहे की मी जेव्हा बीडमध्ये होते 5 दिवस तेव्हाच मला कळलं होतं की वाल्मिक कराड यांचे असंख्य बार्स आहेत आणि हे कळल्यानंतर म्हणजे मी एक्साईज डिपार्टमेंटमध्ये जाऊन त्याची चौकशी करण्याचा प्रयत्न केला होता. पण तेव्हा मला एक जी लिस्ट मिळाली त्याच्यात ओनर्सची नावं मिळाली, म्हणजे मालक आहेत त्यांची नावं मिळाली नव्हती. पण काल मला संध्याकाळी एक गोपनीय पत्र आलंय आणि त्या पत्रात त्या सगळ्या गावांची नावं लिहून आली आहेत आणि त्याबरोबर एक डॉक्युमेंट देखील आहे, ज्या डॉक्युमेंटमध्ये 1 कोटी 69 लाखाला वाल्मिक कराड यांनी एक जागा घेतली, एक प्लॉट घेतला केज तालुक्याच्या केज शहरामध्ये आणि तिथे कायदे कसे धाब्यावर लावले जातात त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. त्यांनी ज्या दिवशी ती रजिस्ट्रेशन केलं त्याच्या एक दिवस आधी त्याच्यासाठी परवानगीचा अर्ज केला. म्हणजे 29 तारखेला, 29 नोव्हेंबर 2024ला त्यांनी ही जागा विकत घेतली. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 28 तारखेला त्यांनी NOCचा न हरकत दाखल्यासाठीचा अर्ज दिला आणि 3 दिवसात म्हणजे 2 डिसेंबर 2024ला म्हणजे एकच महिन्यापूर्वी त्यांना 3 दिवसात ती परवानगी, ती NOC सुद्धा देण्यात आली. जर आपण जमीन घेतली तर सातबारा आपल्या नावावर व्हायला सुद्धा 15 दिवस हा कालावधी लागतो.
बरोबर.
ते न होता आदल्या दिवशी ते अर्ज करतात, 3 दिवसात त्यांना न हरकत दाखला देखील दिला जातो. आणि त्या पत्रामध्ये असंही लिहिलंय, अगदी नावांसकट लिहिलंय की अमुक अमुक ठिकाणी त्यांची दारूची दुकानं आहेत आणि प्रत्येक दारूचं दुकान हे कमीत कमी 5 कोटीचं आहे, असं मी म्हणत नाहीये, त्या पत्रात लिहिलेलं आहे. आणि हे पत्र मी काल मुख्यमंत्र्यांना दाखवलं सुद्धा आहे, त्याची PDF file सुद्धा मी त्यांच्या OSDकडे पाठवून दिलेली आहे.
तर मंडळी, news 18 लोकमत यांच्याशी बोलत असताना अंजली दमानिया यांनी ही सगळी माहिती सांगितलेली आहे. फोनवरून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यांना जे पत्र मिळालेलं आहे, त्यांना एक पत्र मिळालेलं असल्याचं सांगितलं जात आहे आणि या पत्रामध्ये ही सगळी माहिती देण्यात आलेली आहे असं देखील सांगितलेलं आहे. काय आहे या पत्रामध्ये त्याचा देखील मजकूर त्यांनी त्यांच्या हँडलवरती पोस्ट केलेला आहे. एक गोपनीय पत्र काल संध्याकाळी आलंय ज्याची माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली आहे असं अंजली दमानिया यांनी त्यांच्या त्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. पत्रात लिहिलेलं आहे की समाज सुधारक वाल्मिक कराड यांची केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत, वाईन शॉप्स आहेत असं या पत्रात लिहिण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक वाईन दुकानाचा बाजार भाव हा 5 कोटी इतका आहे असं यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ही जमीन केज येथे 1 कोटी 69 लाख इतक्या रकमेची जमीन ही 29/11/2024 ला घेतली आणि 3 दिवसात परवानगी दिली गेली. 7/12 15 दिवसानंतर होतो, पण आपले सगळे कायदे कसे धाब्यावर लावण्यात आलेत याचे उदाहरण असं म्हणत काही महत्वाची कागदपत्र आणि काही लिखाण हे करत ही पोस्ट अंजली दमानिया यांच्याकडे देण्यात आलेली आणि तीच पोस्ट अंजली दमानिया यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली असल्याची माहिती दिली आहे. शिवाय या संपूर्ण डाटाची PDF file ही मुख्यमंत्र्यांच्या OSD कडे देखील आपण पाठवली आहे असं अंजली दमानिया यांनी फोनवरतून बोलताना सांगितलेलं आहे. news 18 लोकमत यांच्याशी फोनवरती त्यांनी बातचीत केली आणि त्याच दरम्यान ही सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड यांचे आता सगळे फास आवळले जातात, त्यांच्यावरती मोठा दबाव हा सध्या तयार झालेला आहे. वाल्मिक कराड यांची संपत्ती किती आहे, त्यांचे अकाउंट्स किती आहेत, त्यांचे वाईन शॉप्स किती आहेत, त्यांच्या जमिनी किती आहेत, त्यांच्या सगळ्याच गोष्टींमध्ये आता मोठ्या प्रमाणात ही चौकशा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांच्या अडचणीत निश्चितच खूप मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते आहे. तर अंजली दमानिया यांनी बीडमधील बंदूकबाज मंडळींचे फोटोज हे त्यांच्या हँडलवरनं प्रकाशित केलेले होते. त्यानंतर बीडमध्ये किती बंदुकीचे परवाने आहेत आणि या किती बंदुका बेकायदेशीर आहेत याची माहिती घेतली पाहिजे. जे विना परवाना बंदुका वापरतात अशांवरती निर्बंध लादले गेले पाहिजे, त्यांचे परवाने रद्द करण्यात आले पाहिजे. एकट्या बीडमध्ये किती परवाने आहेत, इतर जिल्ह्यात किती परवाने आहेत याची आकडेवारी अंजली दमानिया यांनी सर्वप्रथम ही जनतेसमोर आणलेली होती. त्यानंतर आता त्यांनी अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती देखील मोठा निशाणा साधलेला आहे आणि याच दरम्यान त्यांनी वाल्मिक कराड यांची जी संपत्ती आहे त्या संपत्तीबद्दलच्या देखील माहिती गोळा करण्यासाठी त्या बीड या ठिकाणी आलेल्या होत्या असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, हे पत्र त्यांना मिळालेलं आहे आणि या पत्रामध्ये ही सगळी माहिती असल्याचं त्या सांगतायत. कुणाचंही नाव त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं नाहीये. हे पत्र निनावी पत्र आपल्याला आल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलंय. त्यांनी हे देखील सांगितलंय की या संपूर्ण वाईन शॉपच्या मालकांची माहिती जे वाईन शॉपचे मालक आहेत त्यांची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न बीडमध्ये जाऊन केला होता, परंतु त्यावेळेस आपल्याला ती माहिती मिळू शकली नाही. आणि आता आपल्याला एक निनावी पत्र आलेलं आहे आणि या पत्रामध्ये हे सगळे डॉक्युमेंट्स ठेवण्यात आलेले आहे, याची चौकशी व्हावी यासाठी आपण हे सगळे डॉक्युमेंट्स मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेले आहेत. त्यांच्या OSDंना याची PSD file देखील, PDF file देखील पाठवलेली आहे. आणि बीड येथील मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक असलेले आरोपी आणि त्याच प्रकरणाशी लागून असलेल्या खंडणी या प्रकरणात आरोपी असलेले वाल्मिक कराड यांचे आता असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं मुसक्या आवळण्यात येत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्यावरती हे सगळे प्रेशर्स जनरेट होतात. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.